श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला एकोणीसावा सर्ग वाचूया. रामानं विजयाची आशा आता सोडून दिली आहे. निष्कांचन अवस्थेत तो वनावनात हिंडत आहे, व्रताचं पालन करीत आहे आणि मातीच्या वेदीवर झोपत आहे. मला तर कधी कधी तो जिवंत तरी आहे की नाही अशी शंका येऊ लागली आहे. विदेहनंदिनी, ज्यांच्या पुढून बगळ्यांच्या मालिका जात असतात त्या काळ्या ढगाआड दडलेल्या चंद्रिकेप्रमाणे आता तुझी अवस्था झाली आहे. तुला राम आता भेटणं अशक्य आहे. भेट तर दूरच राहो, तो तुला पाहूही शकणार नाही. इतक्या दूर तू येऊन पडली आहेस. ज्याप्रमाणे हिरण्यकश्यपू इंद्राच्या हातात गेलेली कीर्ती परत मिळवू शकला नाही, त्याप्रमाणे रामही माझ्या हातून तुझी सुटका करू शकणार नाही. विलासिनी, तुझं हास्य मनोहर आहे. तुझी ही सुंदर दंतावली तसंच रमणीय डोळे मला मोहवतात. भीरुते, ज्याप्रमाणे गरुड सापाला उचलून नेतो त्याप्रमाणे तू माझं मन पळवून नेलं आहेस. तुझा हा रेशमी पितांबर आता मलिन झाला आहे. तू खूप अशक्त आणि दुबळी झाली आहेस. तुझ्या अंगावर आभूषणही नाहीत. तरीही तुला पाहिल्यावर माझ्या इतर भार्यामध्ये माझं मन रमत नाही. जनकनंदिनी, माझ्या अंतःपुरात निवास करणाऱ्या त्या सर्व गुणसंपन्न राण्या आहेत त्या सर्वांची तू स्वामिनी हो. कृष्णवर्णी केस असलेल्या सुंदरी ज्याप्रमाणे अप्सरा लक्ष्मीची सेवा करतात त्याप्रमाणे त्रिभुवनातल्या श्रेष्ठ सुंदरी इथं तुझी परिचर्या करतील. सुभ्रू सुश्रोणी, कुबेराकडे जितकी म्हणून उत्कृष्ट रत्न आणि धन आहे त्या सर्वांचा आणि संपूर्ण लोकांचा उपभोग तुला तुझ्या सहवासात सुखानं घेता येईल. देवी, राम तपानं, बलानं, पराक्रमानं, धनानं, तेजानं आणि यशानं कशानंच माझी बरोबरी करू शकणार नाही. तू आता दिव्य रसाचं पान कर, विहार यात रमून जा, अभिष्ट भोग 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 घे, उपभोग घे. मी तुला धनराशी आणि सर्व पृथ्वी देखील देऊन देऊ करायला तयार आहे. ललने, तू माझ्याजवळ राहून मजेनं मला मनात येईल ती वस्तू ग्रहण कर आणि तुझ्यापाशी येऊन तुझे बांधव देखील सुखपूर्वक इच्छाभोग प्राप्त करू शकतील. भीरुते, सोन्याच्या निर्मल हारांनी तू आपलं अंग विभूषित कर आणि माझ्यासह समुद्रतटावर विहाराला चल. तिथं मोठमोठी काननं आहेत. त्यात चहूबाजूंना फुललेल्या वृक्षांचे समूह पसरलेले आहेत आणि त्यावर भ्रमर गुंजारव करीत फिरत आहेत.
त्या भयंकर राक्षसाचे ते म्हणणे ऐकून सीतेला अत्यंत दुःख झाले. ती दीन वाणीने अतिशय दुःखाने हळूहळू आपल्या त्याला उत्तर देण्यास सुरुवात केले. त्यावेळी ती सुंदर अंगाची पतिव्रता देवी तपस्विनी सीता शोकातुर होऊन रडताना थरथर कापत होती आणि आपल्या पतीचेच चिंतन करीत होती. त्या सुचिस्मिता विदेहनंदिनीने तृणाच्या काडीला समोर धरून रावणाला उत्तर दिले. ती म्हणाली, तू माझ्यात गुंतलेलं तुझं मन काढून घे आणि तुझ्या स्वजनांवर, प्रेयसीवर प्रेम कर. ज्याप्रमाणे पापाचारी पुरुष सिद्धीची इच्छा करू शकत नाही, त्याप्रमाणे तू माझी आकांक्षा धरण्यास योग्य नाही. जे काम पतिव्रतेसाठी निंद्य आहे ते न करण्यासारखं काम मी कदापिही करणार नाही, कारण मी एक महान कुलात जन्म घेतलेला आहे आणि एका पवित्र कुलात विवाह करून प्रवेश केला आहे. रावणाला असे म्हणून तपस्विनी विदेह राजकुमारीने त्याच्याकडे पाठ फिरवली आणि ती म्हणाली, रावणा, मी सती आणि परस्त्री आहे. तुझी पत्नी होण्यास योग्य नाही. निशाचरा, तू श्रेष्ठ धर्माचं दृष्टिक्षेप तू श्रेष्ठ धर्माकडे दृष्टिक्षेप कर आणि सत्पुरुषांच्या व्रताचं चांगल्या प्रकारे पालन कर. ज्याप्रमाणे तुझ्या स्त्रिया तुझ्या संरक्षणाखाली आहेत, त्याचप्रमाणे इतरांच्या स्त्रियांचं देखील तू संरक्षण केलं पाहिजेस. स्वतःला आदर्शाप्रत नेऊन तू स्वतःच्या स्त्रियांची अनुरक्ती ठेव. जो आपल्या स्त्रियांविषयी संतुष्ट राहत नाही आणि ज्याची बुद्धी धिक्कार करण्याला योग्य आहे, त्या चपल इंद्रियांच्या चंचल पुरुषाला परक्या स्त्रिया पराभवापाशी नेऊन त्याची फजिती करतात. इथं सत्पुरुष नाहीतच का? या लंकेत ते असूनही तू त्यांचं अनुसरण करीत नाहीस. त्यामुळे तुझ्या बुद्धी तुझी बुद्धी अशी विपरीत आणि सदाचार शून्य झाली आहे काय? हे बुद्धिमान पुरुष तुझ्या हिताचं सांगतात ते तुच्छ लेखून तू ग्रहण करीत नाहीस काय? मला तर वाटतं तू राक्षसांचा विनाशच ओढवू इच्छितो आहेस. ज्यांचं मन अपवित्र असतं तो सदुपदेश ग्रहण करीत नाही आणि अशा अन्यायी राजाच्या हातात सापडल्यामुळे मोठमोठी समृद्धशाली राज्य आणि नगरं नष्ट होतात. अशा प्रकारे ही रत्नराशींनी समृद्ध असलेली लंकापुरी तुझ्या हाती आल्यामुळे आता एकट्या तुझ्याच अपराधानं लवकरच तिचा नाश पावेल. रावणा, जेव्हा तू कुणी अदूरदर्शी पापाचारी आपल्या कुकर्मांनी मारला जातो तेव्हा त्याचा विनाश झाल्यावर सर्वच प्राणी प्रसन्न होतात. अशाच प्रकाराचं तू ज्या लोकांना दुःखी कष्टी केलं आहेस ते तुला पापी म्हणतील आणि या आततायी राक्षसाची दशा झाली हे चांगलंच झालं असं म्हणून आनंद साजरा करतील.
ज्याप्रमाणे सूर्यापासून प्रभा अलग होत नाही, त्याप्रमाणे मी आणि श्रीराम अलग होऊ शकणार नाही. ऐश्वर्य, धन या मार्गांनी तू मला भुलवू शकणार नाहीस. जगदीश्वर श्रीरामांच्या सन्माननीय भुजेवर मी झोपलेली आहे. आता इतर कुणाच्या बाहूंनी उशी बाहूंची उशी मी करू शकेन काय? वेदविद्या ही ज्याप्रमाणे आत्मज्ञानी स्नातक ब्राह्मणाचीच संपत्ती असते, त्याचप्रमाणे मी केवळ त्या पृथ्वीपती रघुनाथांचीच पत्नी बनण्यास योग्य आहे. रावणा, तुझ्या दृष्टीनं योग्य ते तुला सांगते. ज्याप्रमाणे वनात सभा समागमाच्या वासनेनं युक्त अशा हत्तीणीची एखाद्यानं गजराजाशी भेट घडवावी, त्याप्रमाणे या दुःखी स्त्रीचं तू रघुनाथांशी मिलन घडवून आण. जर तुला तुझ्या नगराचं रक्षण आणि दारुण बांधवांपासून ब वा दारुण बंधनापासून वाचण्याची इच्छा या दोन गोष्टी हव्या असतील, तर तू पुरुषोत्तम श्रीरामांशी मैत्री करणं आवश्यक आहे. तेच या दृष्टीनं योग्य आहेत. भगवान श्रीराम सर्व धर्मांचे ज्ञानी आणि शरणागतांकडे वत्सलतेने पाहणारे आहेत. जर तू जिवंत राहू इच्छित असशील तर त्यांच्याशी तू मैत्री संपादन करणं आवश्यक आहे. तू शरणागतांना अभय देणाऱ्या श्रीरामांना शरण जा आणि त्यांना प्रसन्न कर. मग शुद्ध हृदयानं मला त्यांच्याकडं परत पाठवून दे. अशा प्रकारे मला श्री रघुनाथांकडं सोपविलंस तर तुझं भलं होईल. पण या विपरीत आचरण केलंस तर तू अत्यंत मोठ्या विपत्तीस सापडशील. तुझ्यापासून निशाचराला एकवेळ हातातून सुटलेलं वज्र न मारता सोडून देईल आणि काळही एकवेळ तुझी उपेक्षा करून तुला सोडून देईल, पण क्रोधित झालेले लोकनाथ राघव कधीही सोडून तुला सोडून देणार नाहीत. इंद्रानं सोडलेल्या वज्राच्या गडगडाटाप्रमाणे तू श्रीरामचंद्रांच्या धनुष्यांचा घोर टणत्कार झालेला ऐकशील. इथं लवकरच श्रीराम आणि लक्ष्मण यांची नावं अंकित केलेली आणि सुंदर गाठींचे बाण प्रज्वलित मुखांच्या सापांप्रमाणे कोसळतील. ते कंकपत्रांकित बाण या पुरीतल्या राक्षसांचा संहार करतील यात शंका नाही. ते अशा प्रकारे वर्षतील की जिथं तीळ ठेवायलाही जागा राहणार नाही. ज्याप्रमाणे विनितानंदन विनितानंदन गरुड सापांचा संहार करतो, त्याप्रमाणे श्रीरामरूपी महान गरुड राक्षसराजरूपी महासर्पाला इतर राक्षस सर्पांबरोबर वेगानं उद्ध्वस्त करून करून टाकतील.
ज्याप्रमाणे भगवान विष्णूंनी आपल्या तीनच पावलांनी राक्षसांकडून त्यांची दीप्तिमान राजलक्ष्मी हिसकावून घेतली होती, त्याचप्रकारे माझे स्वामी शत्रुसूदन श्रीराम मला लवकरच तुझ्या तावडीतून सोडवून घेऊन जातील. राक्षसा, जेव्हा राक्षस सेनेचा संहार झाल्यामुळं तुझा जनस्थानातला तळ उद्ध्वस्त झाला आणि तू युद्ध करायला असमर्थ झालास, तेव्हा तू कपटानं आणि चौर्यानं हे नीच कर्म केलंस. अधम निशाचरा, तू पुरुषसिंह श्रीराम आणि लक्ष्मणांच्या अपरोक्ष रिकाम्या आश्रमात घुसून माझं अपहरण केलंस. त्यावेळी ते दोघे मृगया मायामृगाला मारण्यासाठी वनात गेले होते, म्हणून तू सुटलास, नाहीतर तेव्हा तुला याचं फळ मिळालं असतं. श्रीराम आणि लक्ष्मण यांचा नुसता वास जरी आला तरी तू त्यासमोर टिकू शकणार नाहीस. कुत्र्यानं कधीतरी दोन दोन वाघांशी लढाई केल्याचं तू ऐकलं आहेस का? ज्याप्रमाणे इंद्राच्या दोन बाहूंशी युद्धाची सलामी झाल्यावर वृत्रासुराचा एका बाहूला संग्रामाचं ओझं उचलणं शक्य झालं, त्याचप्रमाणे त्या दोन बंधूंशी युद्धाची झुंज घेणं आणि त्यांच्यासमोर टिकाव धरणं या दोन्ही गोष्टी तुझ्या दृष्टीने सर्वस्वी असंभव आहेत. ते माझे प्राणनाथ आहेत. सुमित्राकुमार लक्ष्मणाबरोबर येऊन आपल्या बाणांनी तुझे प्राण वेगानं हरण करतील. ज्याप्रमाणे सूर्य आणि किरणांनी थोडंसं पाणी प क्षणात सुकवून टाकतो, त्याप्रमाणे ते तुझे प्राण नाहीसे करतील. तू आता कुठंही जा, कुबेराच्या कैलास पर्वतापासून वरुणाच्या सभेपर्यंत कुठेही जाऊन लपून बस. श्रीराम तिथं येऊन तुझे प्राण घेतील. काळाचं लक्ष आता आधीच तुझ्याकडे वळलं आहे. काळाच्या माऱ्यात सापडलेला विशाल वृक्ष वज्राचा आघात होताच नष्ट होतो, त्याप्रमाणे कळपाच्या फेऱ्यात सापडलेल्या तू श्रीरामांच्या बाणांचा आघात होताच तत्काळ निष्प्राण होशील, यात शंका नाही. इथे एकोणीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण विसावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.